दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अत्यंत माफक दरात उत्कृष्ट सेवा देणारे व कमी वेळेत नावारूपास आलेले तसेच कमी वेळेत बिनटाक्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन अत्यंत कमी दरामध्ये करून देणारे व चष्म्यांमध्ये विशेष सवलत देणारे एकमेव हॉस्पिटल दृष्टी डोळ्यांचे हॉस्पिटल आष्टा. तर आजच आपले नाव नोंदणी करा. आमचा पत्ता साठे complex, doctor Babasaheb Ambedkar road, Ashta. Mobile number पंचाहत्तर शून्य सहा अडुसष्ट नव्याण्णव चौदा. मोबाईल नंबर पंचाहत्तर शून्य सात शहाऐंशी तेहत्तीस अकरा.
एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
एन एच चार महामार्गावर कामेरी हद्दीत तीन एस टी बसची धडक. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक अठ्ठावीस, कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथील महामार्गावर तिहेरी एस टी बसचा अपघात झाला. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून किरकोळ जखमी झाले आहे. एस टी बसचे नुकसान झाले आहे. खाजगी वाहन मारुती कंपनीचा यामध्ये समावेश आहे. यामुळे महामार्गावर ट्रॅफिक झाली होती. इस्लामपूर हद्दीतील पोलीस प्रशासन झालेले ट्रॅफिक क्लिअर केली. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.